तिकडे जास्त दिवसांनी नळ आले, नळ आले, नळ आले. तर आपल्याला करायचे व्हेपर. बघा, मस्त व्हेपर धुवून घेतले आता स्वच्छ. पाणी आलेलं होतं तर हे 5 किलो बटाटेचे व्हेपर आहेत. तर चला आता मस्त वरती टाकून देते चुलीवरती. पाण्याचे पण धावपळ चालू आहे. मस्त मोकळं पाणी आलं, 7-8 दिवसापासून पाणी नव्हतं आमच्याकडे. तर म्हटलं चला वेफरची रेसिपी केलेली आहे आपण, तर मी काही दाखवली नाही, पण बघा आपले वेफर किती भारी झालेले आहे मस्त. त्यांना आता शिजून घेते मी. तर चला, तर बघा मस्त आपले वेफर शिजत आहे आता. गच्चीवरती चूल ठेवून दिलेलं आहे. चूल असं मजबूत आहे माझा, हालत नाही. पण मी हे याच्यावरती ठेवलेला होता ना, हा हे फुटलं, वट्टा बनवलेला होता मी असं मस्त, त्याच्यावरून फुटला तो. घेरायच्या वेळेस आहे ना, याच्यावर ठेवल्यामुळे तो डुगडुग हालत होता. पहा आता माझा चूल असा हालत सुद्धा नाही, डायरेक्ट असा खाली ठेवला ना तो मस्त मजबूत आहे असा. बघा हालत बी नाही, पातेलं बी हालत नाही. त्याला एका ताईची कमेंट होती की त्याला मस्त सिमेंट वगैरे लावून घ्या, मजबूत करून घ्या. मजबूत नाही, चूल मजबूतच आहे माझं ताई, पण हा वटा होता ना मस्त, मी खाली खराब होण्या म्हणजे आपलं गच्ची खराब होऊन जाईन तपते बा, त्याकरता मी असं जॉईंट के म्हणजे भारी बनवलेला होता ना, पण फुटला तो. तो फुटल्यामुळे त्याच्यावर असं डुगुडुगु हालत होतं, असे याचे तुकडे तुकडे झाले. हे बघा, हे सगळे तुकडे झाले. मग त्या तुकड्यांवर तो होता ना, त्याच्यामुळे ते हालत होता. नाही तर असं बघा हालतसुद्धा नाही आपलं पातेलं. खूप छान असा मस्त मजबूत चूल करून घेतलेला आहे मी. बघा भारी, त्याला खाली 4 पाय आहेत. हे पण पायसुद्धा करून घेतलेले आहेत त्याला, मस्त खराब मिराब नाही होत खाली गच्चीवरती. पण म्हटलं चला याच्यावर ठेवून देऊ, तर आता याच्या पुढे मी घेरताना त्याच्यावर ठेवणार नाही. तर मस्त आपले वेपर ऑर्डर होती ती 5 किलोची, म्हटलं चला करून देते त्यांना. माझे वेपर आवडले होते तर त्यांनी करून द्यावं असं म्हणून त्या ताईचं चालू होतं, तर म्हटलं चला करून देते. तर आपले वेपर मस्त होत आहे आता. सकाळी मस्त गच्चीवरती पाणी भरणं चालू आहे. हँग झाला वाटतं तो मोबाईल. तर बघा नळ आले आमच्या इथे, 8 दिवसांनी आले तरी आज फोर्स कमी, केव्हाचं पाणी आले 6 वाजेचं, पण तरी अजून आमच्या टाक्या भरलेल्या नाही आहेत. आम्हाला तर बरंच कामं करायचे आहेत. तर सगळीकडे बघा जुनी तो पाणी कपडे पाणी कपडे. तर बघा हे पण किती कपडे धुत आहे सगळेजण, पाणी ताऊ कपडे धुते.
तवला खूप हाऊस आहे पाणी आलं की कपडे धुवायला. मस्त कपडे धुवायला बसली ती. आमच्या इथे 8-8 दिवसांनी, 6-6 दिवसांनी येत होतं. आता 8 दिवस होऊन गेले तरी पाणी आलेलं नव्हतं. त्याच्यामुळे एवढी धावपळ चालू आहे, पाणी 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 विचारूच नका. सगळे कामं पाण्याशिवाय काहीच होत नाही ना. आमचे ते आजी बाबा आलेले आहेत. आम्हाला तर 2 दिवसापासून पाणी संपून गेलेलं होतं. थोडंसं त्रासच झाला पाण्याचा. बोरिंग वगैरे बी नाही आमच्याकडे. मग आम्ही मस्त पत्रावळ्यांवर जेवण करत होतो <laughs> आणि कपडे जमा होते. आता बाकीचे कपडे धुणं चालू आहे. चला म्हटलं वेपरचं काम आहे, वेपरचं काम करून घेते. तर ते पण खूप तकतक करताय पाण्याकरता. आता मी खाली जाते, केस वगैरे धुते, तर आवडते बाकीचं. आज पाणी आलंय मोकळं, म्हटलं चला डोकं धुवून घेऊ, काही कपडे धुवून घेते. तांदूळचं पापड करताना आमची चूल खूप म्हणजे हालत होती. त्याच्यामुळे एका ताईने बिचारीने कमेंट केलं की ताई तुम्ही व्यवस्थित करून घ्या, मुलं आहेत, चटका लागला तर. तर असा हालत नाही ताई तो बघा मस्त मजबूत चूल आहे. पण मी याच्यावर ठेवला होता ना, असे तुकडे तुकडे झाले. ते वट्टा बनवलेला होता त्याच्यावर, तो वट्टा गेला फुटून, जोर लावून वरती जोर लागला त्याला घेताना खाली त्याला तडे पडून फुटून गेला. मध्ये उंचनीच झालं ना, त्याच्यामुळे तो हालत होता नाही. तर एवढा भारी बनवलेला आहे ना मी चूल बघा मस्त पुरणपोळ्या करते मी. आता त्या दिवशी खापराच्या पोळ्यावरती गच्चीवरच केल्या. आजी बाबा आले तर खापराच्या पोळ्या केल्या होत्या मी. तर बड्डे बी होता, म्हटलं चला. आणि असा मस्त हालत नाही तो, खराब होत नाही जागा. बघा त्याला मस्त पाय करून घेतलेले आहे. हे बघा असे पाय आहेत त्याला, 4 पाय सगळीकडे. तर उंच येऊन जातं, आपलं गच्ची बी खराब होत नाही. आणि मी मागे स्वयंपाक करण्याकरता म्हणजे असं काही पण आपलं रेसिपी दाखवण्याकरता केलेला आहे तो. तर मस्त होतं त्याच्यावरती, खूप छान अशा वस्तू होता. मी 2 चूल बनवून घेतलेले आहेत घरी. तर त्याच्यावरती बघा भारी होतं आहे आपले वेपर वगैरे. म्हटलं चला पाणी उभरणं चालू आहे आणि गच्चीवरतीच आपलं ते काम होऊन जाईल. गॅसवरती बी ठेवलं असतं पण जास्त असल्यामुळे गॅसवर बी लवकर होत नाही. आणि यांनी एवढे छान लाकडं आणले ना त्या दिवशी पुरणाच्या पोळी करता बघा विकत लाकडं आणली, शेतात काही गेलो नव्हतं आम्ही घ्यायला. तर मस्त म्हणजे चालू झालं एकदाचे, तर एवढं भारी चालतं आणि ते लाकडं, तर कंटाळा पण येत नाही करायचा सुद्धा, इतके भारी चालतात ते. तर बघा तुम्ही बघताय ना एवढे भारी चालताय ते, मस्त जाळ चालू आहे आपला, फुकायचं काम नाही काहीच नाही, भारी उलट गॅससारखंच चालू असतं. तर म्हटलं चला गच्चीवरच लावून देऊ, तर गच्चीवरच चालू करून दिलेलं आहे मस्त. तर चला तर बरेचसे कामं आहेत आपल्याला, ते करून घेते मी. तर आता म्हणजे 7:30 7:45 वाजले. कपडे झाले सगळे, भरपूर कामं झाले, पाणी आलेलं होतं केव्हाचं. तर आता मस्त केलं आम्ही ढोकळे. तर या ढोकळे खायला, ढोकळे खाणं चालू आहे. बाबा आजी त्यांना सगळ्यांना नाश्ता दिला, तव खाते. ते मागे बसले आहेत, दादू बाबा ते सगळे पुढे बसलेले आहेत. तर मस्त ढोकळे खाते आम्ही, ढोकळं खातोय. ये सगळेजण ढोकळे खायला.
तर बघा मस्त झालेले होते. आणि मी पिठाचेच बनवते ते, आपले तांदूळ आणि डाळ दळून. तर म्हणजे आपले रेडीमेड केव्हा बी बनवायचं राहिलं ऐन वेळेस तेव्हा बरोबर करता येतं. त्याकरता दळून ठेवते मी. आमचं रोज साधा बाबा जे आले तर खूप म्हणजे चांगलं चांगलं बनवणं चालू आहे. नाश्ता वगैरे. एक दिवशी पावभाजी, त्या दिवशी पाहुणे आले आमच्याकडे. पाहुणे आले त्या दिवशी आंबे वगैरे आणायचे होते, पण आई ड्युटीला गेलेले होते. मग डाळ भात पुरी ते केलं होतं, पुऱ्या करून घेतल्या त्या. तर चला, तर बघा मस्त सोयाबीनची भाजी करून घ्यायची. हे सोयाबीन आहे ना मस्त गरम पाणी करायचं, कोमं कोमं त्याच्यामध्ये टाकून घेतले, 5-10 मिनटं राहू द्यायचं आहे आणि मस्त बघा असे फुगून जातात ते. त्यांना काढून असे चिरून घ्यायचं बारीक. तर बघा आता मस्त बारीक चिरून घेते कटरने. तर बघा सोयाबीनच्या भाजीसाठी टोमॅटो घेतला एक, 4 कांदे घेतले, मस्त एवढी मोठी कोथिंबीर घेतली 2, आणि मिरची 1-2 मिरची घ्यायची आहे. तर मला मिरची नाही, मला चटणी टाकायची आहे. तर मिरची आणि चटणी पण दोघी टाकायची आहेत. तर चला मिरची एक मिरची टाकून घेते आणि नंतर चटणी टाकते बाकीची, कोथिंबीर आणि 4 कांदे, टोमॅटो आणि मस्त लसूण. लसूण निवडायचं राहून जायला. आणि हा घेतला लसूण. चला तर मी आता हे सगळं चिरून घेते, लसूण निवडून घेते. सोयाबीनची भाजी करून घ्यायची, त्यासाठी मी 4 कांदे घेतलेले आहेत, एक टोमॅटो घेतलेला आहे, एक मिरची घेतलेली, एवढी कोथिंबीर घेतली आणि लसूण घेते आता निवडून. तर आपण हे आता सगळं चिरून घेणार आहेत. तर चला मी सगळं चिरून घेते. तर चला कढई ठेवली, तेल टाकून घेते. जेवणी झाली, भांडी वगैरे झाली आणि मस्त कामं चालू आहे यांचे. फेटा बांधायचं तर बाबांनी मस्त फेटा बांधला, त्याला फेटा बांधणं चालू आहे दादूला. चला आता कढईमध्ये तेल टाकून घेतलं. ते तेल गरम झालं की लगेच मोहरी टाकू. तर चला मोहरी झाली, आता मस्त जिरं टाकून घेऊ आपण. एवढं मोठं जास्तीचं जिरं टाकून घेतलं. आता टाकून घेणार आहेत कांदे. कांदे बी जास्त टाकायचे, खूप छान लागते भाजी. कांदे पण जास्त टाकून घ्यायचं आहे.
तर चला, सकाळचे आपले बी खूप कामं चालू होती, पटापट पटापट आवरून घेतले आता. आणि नंतर हे आपली थोडीशी मिरची मिरची टाकून घेतली. मिरची काही जास्त टाकली नाही मी, चटणी टाकायची ना तर मिरची कमीच टाकली. म्हटलं आपलं चटणी टाकून घेऊ. तर कांदे होत आहे मस्त. तर बघा आपले कांदे मस्त होत आहे, म्हणजे झालेच आता बरेचसे लाल. तर आपण मस्त आता चटणी टाकून घेऊ. तो एक चमचा चटणी टाकून घेतली आणि थोडी वरती टाकली. तुमच्या चवीनुसार टाका चटणी. आज चला म्हटलं, आज सकाळपासून पाणी आलं ना, खूप कामं होती आणि 8 दिवसापासून पाणी नव्हतं, त्यामुळे बरीचशी कामं होती. सकाळी वेपर करणं झालं माझं, तर वेपर झाले मस्त छानसे केले वेपर बी. म्हटलं चला आता ब्लॉग, आजचा ब्लॉगमध्ये कसं टाईम काढून करावं लागतं, कोणी आलं गेले ना मग त्याच्यामुळे थोडं माझं जमत नाही ब्लॉग आणि थोडी तब्येत बी बरोबर नव्हती, त्याच्यामुळे राहून जात होतं. म्हटलं पण चला, तर चला टमाटे टाकून घेते मी आता. आपले टमाटे टाकून घ्यायचे आहे. एक छोटा टमॅटो चिरून घेतलेला होता. एवढी छान लागते ना ही भाजी मस्त. आपल्याकडे आता कधी भाजी नसली तर उन्हाळ्याचं कसं सोयाबीन वगैरे आणून ठेवायचं घरात आणि करून घ्यायची, खूप छान लागते. तर मी आता मस्त, तर हे बघा, हे मस्त सोयाबीन असतात गोल मोठे मोठे, तर त्यांना आपण मस्त कडक असतात ते, तेव्हा पाण्यात गरम पाणी करायचं, त्याच्यामध्ये 5-10 मिनटं टाकून द्यायचे, मस्त असे फुगतात ते मोठे मोठे. नंतर आपण त्याला बारीक चिरून घ्यायचं आहे. तर बघा असे मस्त छान असे बारीक चिरल्यानंतर अंड्याची भाजीसारखे लागते. तर चल मी आता टाकून देते आणि बघा आता टाकून घेऊ आपण. आणि छान लागते याची भाजी पण, आपल्याला कधीतरी मस्त खायची आहे. तर तुम्हाला आवडेल तुम्ही याच्यामध्ये टमॅटो सॉस ते चिली सॉस ते मस्त सगळं ज्याला जसं आवडेल तसं बी केलं ना तरी म्हणजे नुसतं खायचं करायचं राहिलं तर खूप छान लागते. अशी चपाती बरोबर बी भारी लागते. तर आम्ही चपाती बरोबरच खातोय, अंड्याची भाजीसारखीच लागते मस्त, म्हणजे तशीच बनवली तर खूप छान लागते. तर बघा आपली भाजी किती भारी होते, आपली भाजी मस्त होते. आता नंतर आपण त्याच्यावर टाकून देणार आहे खूप सारी कोथिंबीर. तर बघा भरपूर कोथिंबीर टाकून दिली आणि आता 5 मिनिटं त्याच्यावर झाकण ठेवून द्यायचं आहे. आता नमक टाकायचं राहिले, चवीनुसार टाकून द्यायचं आहे तुमच्या.
बघा मस्त. आणि ते नुसतं टमॅटो नसलं ना तर कोरडी कोरडी थोडी कोरडी होते ना, तर टमॅटो टाकल्याने खूप छान होते, तर भारी लागते खायला पण. तर बघा मस्त करून घेतलेली आहे. तर चला 5 मिनटं वाफ करते मी. 5 मिनटं झालेली आहे. तर बघा आपली भाजी किती छान झालेली आहे. तर तुम्हाला दाखवते मी. तर बघा आपली सोयाबीनची भाजी खूप छान झालेली आहे. तर मस्त अशा पद्धतीने करून बघा, खाऊन बघा, खूप भारी होते. आणि मी कशी केली ते तुम्हाला आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चला तर मग आता आम्हाला जेवायला बसायचं आहे. आपलं जेवण
राशन पीठ पाहिजे होते.
मस्त फेटा बांधलेला आहे दादूला. त्याच्या असेच कामं चालू आहे. ताऊ घालते केस, तर माझी कामं आवडते, झोपल्या. तर आमचे सकाळचे कपडे, आज भरपूर कामं होती मस्त. बघा आज खूप कपडे होते. आणि फुलं बघा किती भारी आलेले आहेत आमच्या झाडाला. मस्त उन्हाळ्याचं पाणी टाकतो ना आम्ही, तर खूप छान असे फुलं येत आहे मस्त. तिकडे पिवळ्या याला पण आलेले आहेत मस्त फुलं बघा. तर कुंडींना बी पाणी टाकत राहावं लागतं. उन्हाळ्याचं खूप काळजी घ्यावं लागते झाडांची. मनी प्लांट बघा आमचं किती भारी हिरवागार आहे. आता गावाला जर गेलो पुढे तर खराब होऊन जाईल तो, दरवाजा बंद असल्यामुळे तो थोडा खराब होतो, पण त्याची काळजी घेतो आम्ही खूप. तो जर खराब झाला ना तर माझ्या मनाला खूप हे वाटतं की नाही एवढं चांगला आपण जगवलेला आणि कसं झाला. तर आम्ही झाडांची खूप काळजी घेतो. हिरवा कपडा बांधणं जमतच नाही आहे, म्हणजे काढावं लागणार आहे, वरती ठेवले गेलेलं आहे ना, त्यामुळे राहून जातं आहे. तर आमचे झाडं खूप खराब झाली होती, कोमावल्यासारखी, तर खूप काळजी घेतो आम्ही झाड. तर आता वाजले 1:15.